नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 18 फेब्रुवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या देशाच्या न्यायालयाने फाशीची शिक्षा ठोठावलेल्या सर्व 8 माजी भारतीय नौसैनिकांची सुटका केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी कतार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कतार देशाच्या न्यायालयाने फाशीची शिक्षा ठोठावलेल्या सर्व 8 आपल्या माजी भारतीय नौसैनिकांची सुटका केलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, कोणत्या राज्यामध्ये 840 दशलक्ष टनांपेक्षा जास्त लोह खनिजाचे साठे आढळलेले आहेत असं या ठिकाणी एका अहवालाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पर्टिक्युलरली राजस्थानमध्ये कुठे असं विचारलं तर लिहून घ्या, करौली या ठिकाणच्या हिंडनजवळ या ठिकाणी हे जे काही 840 दशलक्ष टनांपेक्षा जास्त लोह खनिजाचे जे काही रिझर्वायर आहेत, साठे आहेत, ते या ठिकाणी आढळून आलेले आहेत. पर्याय क्रमांक डी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सुरुवातीलाच आपण या ठिकाणी राजस्थान राज्याबद्दल चर्चा करूया. या राज्याची स्थापना झाली 30 मार्च 1949ला. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत कलराज मिश्रा आणि राजधानी आहे जयपूर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. IRCTC ज्याचा फुल फॉर्म होतो Indian Railway Catering and Tourism कॉर्पोरेशनचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी संजय कुमार जैन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? संजय कुमार जैन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी IRCTCचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मला कमेंट करून सांगा 2024मध्ये ज्या काही नवनवीन नियुक्त्या या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरती जर सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल नक्कीच मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला लक्षात असेल या ठिकाणी त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा आहे. ठीक आहे, आणि 7:30ची जी काय आपली सिरीज आहे ती परत एकदा सुरू करायची असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगू शकता. प्रश्न कशा संदर्भात होता? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. जसं की WHOने दक्षिण पूर्व आशियासाठी प्रादेशिक संचालक म्हणून सायमा वाजिद यांची नियुक्ती केली. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले जय शाह. भारत सरकारचे मुख्य जलतज्ञ बनले आहेत लोचन सिंग पठानिया. भारतीय लष्कराचे उपप्रमुख बनले आहेत लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी.
भारताचे नवीन आरोग्य सचिव बनले आहेत अपूर्वचंद्र. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे नवीन अध्यक्ष नवाफ सलाम. भारतीय चार्टर्ड अकाउंट अध्यक्ष आहेत रणजित कुमार अग्रवाल. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक दलजीत सिंग चौधरी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत नीना सिंग. संयुक्त राष्ट्र महासभेच्या 78व्या अधिवेशनाचे अध्यक्ष बनले आहेत डेनिस फ्रान्सिस आणि IRCTCचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक बनले आहेत संजय कुमार जैन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. आर्म्ड फोर्सेस मेडिकल सर्व्हिसने सहयोगी बायोमेडिकल संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या IIT सोबत सामंजस्य करार केलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, IIT Roorkee हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर IIT Roorkee सोबत या ठिकाणी सामंजस्य करार केलेला आहे. कोणी? आर्म्ड फोर्सेस मेडिकल सर्व्हिसेसने. कशासाठी? तर एक पॉईंट लिहून घ्या. या सामंजस्य कराराचे उद्दिष्ट सहयोगात्मक जैववैद्यकीय संशोधनाला चालना देण्याच्या दिशेने आहे, ज्यामुळे सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांची लढाऊ वैद्यकीय मदत आणि रुग्णांची काळजी सुधारण्यासाठी मदत होईल. हा याच्या मागचा मेन काय आहे, पर्पज आहे किंवा ध्येय आहे किंवा उद्दिष्ट आहे. तर पर्याय क्रमांक बी, IIT Roorkee सोबत सामंजस्य करार केलेला आहे आर्म्ड फोर्सेस मेडिकल सर्व्हिसेसने. कशासाठी? तर सहयोगी बायोमेडिकल संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. हा प्रश्न जरा थोडासा कन्फ्युजन झालं होतं विद्यार्थ्यांचं. अलीकडेच क्रिकेटच्या तीनही प्रकारच्या फॉर्मॅटमध्ये अव्वल स्थान गाठणारा क्रिकेट इतिहासातील पहिला गोलंदाज कोण ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, जसप्रीत बुमरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जसप्रीत बुमरा हे जे काही आपले गोलंदाज आहेत, तर त्यांनी या ठिकाणी तीनही फॉर्मॅटमध्ये अव्वल स्थान गाठलेलं आहे आणि क्रिकेटच्या इतिहासातील अशा प्रकारचं स्थान गाठणारे पहिले गोलंदाज ते बनलेले आहेत. जसप्रीत बुमरा, पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, स्टार मार्क करून ठेवा, विचारला जाऊ शकतो. इंडोनेशिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, प्रबोवो सुबियांतो असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रबोयो सुबियांतो असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी इंडोनेशियाचे नवीन ॲज अ प्रेसिडेंट, नवीन राष्ट्रपती अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? देश आणि त्या देशाचे राष्ट्रपती याच्याबद्दल प्रश्न आहे. तर लगेच आपण काय करूया, नवनवीन जे काही प्रेसिडेंट, अध्यक्ष, राष्ट्रपती बनलेत वेगवेगळ्या देशांचे 2023-24 मध्ये, त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की फ्रान्सचे बनलेले आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, श्रीलंकेचे आहेत रानिल विक्रमसिंघे, नेपाळचे आहेत रामचंद्र पौडेल, फिनलँडचे आहेत अलेक्झांडर स्टब, यांची आपल्याला गरज नाही. मालदीवचे आहेत मोहम्मद मुइज्जू, इक्वेडोरचे आहेत डॅनियल नोबोआ, अर्जेंटिनाचे आहेत जेवियर मायली, इजिप्तचे आहेत अब्देल फताह अल सिसी, काँगोचे आहेत फेलिक्स शिशेकेडी आणि इंडोनेशिया पण आत्ताच पाहिले प्रबोवो सुबियांतो असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा.
जानेवारी 2024 साठीचा जो काही ICCचा पुरुष खेळाडू असतो म्हणजेच ICC player of the month हा जो काही पुरस्कार असतो पुरुषांच्या कॅटेगरीमधील शमरह जोसेफ यांना भेटलेला आहे. तर हे जे काही शमरह जोसेफ आहेत ते कोणत्या देशाचा खेळाडू आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वेस्ट इंडिजचा तो खेळाडू आहे शमरह जोसेफ असं त्यांचं नाव आहे. जानेवारी 2024 या महिन्यासाठी ICC पुरुष खेळाडू ऑफ the month हा पुरस्कार त्यांना या ठिकाणी भेटलेला आहे. या ठिकाणी हा जो काही पुरस्कार देण्यात येत असतो ICC men's player of the month याच्याबद्दल काही ठराविक गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. जसं की या पुरस्काराला सुरुवात झाली जानेवारी 2021 मध्ये. सर्वात पहिल्यांदा हा पुरस्कार देण्यात आला रिषभ पंत यांना. त्याच्यानंतर ही सिरीज या ठिकाणी सुरू झाली. त्याच्यानंतर पाहिलं तर 2022च्या जानेवारीमध्ये देण्यात आला किगन पेटरसन यांना, जे की साऊथ आफ्रिकेचे आहेत. 2023 जानेवारीमधील पहिला पुरस्कार देण्यात आला शुभम गिल यांना आणि 2024चा पहिला पुरस्कार देण्यात आला शमर जोसेफ यांना, जे की वेस्ट इंडिज देशाचे खेळाडू आहेत. आतापर्यंत किती भारतीय खेळाडूंना मेन्स कॅटेगरीमध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे? तर रिषभ पंत, रविचंद्रन अश्विन, भुवनेश्वर कुमार, त्याच्यानंतर श्रेयस अय्यर, त्याच्यानंतर विराट कोहली, शुभमन गिल अशा प्रकारे 4 खेळाडूंना या ठिकाणी हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि एकाच वर्षी 2 वेळेस शुभमन गिल यांना हा पुरस्कार मिळालेला आहे ICC men's player of the month. कोणत्या वर्षी? 2023 जानेवारीमध्ये आणि 2023 सप्टेंबर महिन्यामध्ये. या दोन्ही महिन्यामध्ये शुभमन गिल यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, हे झालं पुरुषांबाबतीत. महिलांबाबतीत सुद्धा विचारलं जाऊ शकतं. प्रश्न क्रमांक 7 लिहून घ्या. जानेवारी 2024 साठीचा ICCचा महिला खेळाडू हा जो काही पुरस्कार देण्यात आला एमी हंटर या कोणत्या देशाच्या खेळाडू आहेत त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, आयर्लंड देशाच्या महिला खेळाडू आहेत यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. अशाच प्रकारे महिलांचा सुद्धा आपण एकदा रिव्हिजन टाकूया. या पुरस्काराला सुद्धा देण्यास सुरुवात झाली 2021 जानेवारीमध्ये. सर्वात पहिला हा पुरस्कार देण्यात आला शबरीम इस्माईल यांना, जे की साऊथ आफ्रिका, दक्षिण आफ्रिका या देशाचे महिला क्रिकेटचे खेळाडू आहेत. आतापर्यंत किती भारतीय महिलांना हा पुरस्कार देण्यात आला? तर 2 आहेत. पहिले आहेत हरमनप्रीत कौर यांना सप्टेंबर 2022 मध्ये देण्यात आला आणि दुसरे आहेत दीप्ती शर्मा यांना डिसेंबर 2023 मध्ये हा पुरस्कार देण्यात आला. या ठिकाणी आतापर्यंत फक्त 2 भारतीय महिला क्रिकेटच्या खेळाडूंना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. 2024चा लेटेस्ट जानेवारीमधला कोणाला देण्यात आला? तर एमी हंटर यांना, जे की आयर्लंड देशाच्या महिला खेळाडूला बिलॉंग करतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सध्याचा जो काही वर्तमानमधील दौरा होता, UAE या देशाचा जो काही दौरा होता, त्या दौऱ्यामध्ये दोन्ही देशांमध्ये किती करार झालेले आहेत? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये असे 10 या ठिकाणी करार झालेले आहेत. जसं की सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, भारत आणि UAE ने ऊर्जा, पायाभूत सुविधा, गुंतवणूक आणि ट्रेझरी व्यवस्थापन यासारख्या प्रमुख प्रमुख क्षेत्रांवरती करार केलेले आहेत. दुबई, UAE म्हटलं की तुम्हाला 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या अजून, जी की आपण 2 दिवसापूर्वी पाहिलेल्या आहेत. अबुधाबी या ठिकाणी BAPSच्या हिंदू मंदिराचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 14 फेब्रुवारीला करण्यात आलं आहे. आणि पहिली हवाई टॅक्सी सेवा सुरू करणारे जगातील पहिले शहर या ठिकाणी बनलेलं आहे कोणतं, तर या ठिकाणी UAE. या गोष्टी तुम्हाला बिलकुल विसरायच्या नाहीयेत. दुबईमध्ये पहिली हवाई टॅक्सी सेवा सुरू करणारं पहिलं शहर या ठिकाणी दुबई ठरलेलं आहे. या ठिकाणी UAE बद्दल सांगायचं म्हटलं तर युनायटेड अरब इमिरेट्स, संयुक्त अरब अमिराती असं मराठीमध्ये म्हणता येईल. नवीन राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायद अल न्याहन आणि नवीन पंतप्रधान बनले आहेत मोहम्मद बिन राशिद अल मखतूम. राजधानी आहे अबुधाबी, चलन वापरलं जातं दिरहम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, इलेक्टोरल बॉन्ड योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 2018मध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इलेक्टोरल बॉन्ड योजना सुरू करण्यात आलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या, याच्याबद्दल अजून एक प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो, जसं की सुप्रीम कोर्टाने कोणत्या कलमानुसार इलेक्टोरल बॉन्ड योजना असंवैधानिक घोषित केलेली आहे? तर कलम 19(1) अ याच्यानुसार या ठिकाणी असंवैधानिक घोषित केलेली आहे. ठीक आहे, इलेक्टोरल बॉन्ड हा काय असतो तर लिहून घ्या. इलेक्टोरल बॉन्ड हे राजकीय पक्षांना देणगी देण्याचे आर्थिक साधन आहे. ही एक प्रॉमिसरी नोट आहे जी भारतातील कोणताही नागरिक किंवा कंपनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या निवडक शाखांमधून खरेदी करू शकते आणि त्यांच्या आवडीच्या कोणत्याही राजकीय पक्षाला देणगी देऊ शकते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2024 मध्ये कोणत्या देशाला गव्हर्नमेंट टेक प्राइज म्हणजेच सरकारी तंत्रज्ञान पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 9व्या क्रमांकाचा हा गव्हर्नमेंट टेक प्राइज पुरस्कार होता, 9व्या क्रमांकाचा सरकारी तंत्रज्ञान पुरस्कार सोहळा होता, तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे आपल्या भारताला. ठीक आहे, मला फक्त कमेंट करून सांगा मग वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2024 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, कोणत्या राज्याने काझी नेमू या फळाला राज्य फळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काझी नेमू म्हणजेच काय, एक लिंबाचा प्रकार आहे, आंबट लिंबू असं त्याला या ठिकाणी आपल्या भाषेमध्ये म्हणता येईल. तर आसाम राज्याचा जो काही राज्यफळ म्हणून कोणाला घोषित करण्यात आला आहे तर काजी नेमूला म्हणजेच आंबट लिंबाला. आसामबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली 1947मध्ये, मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया आणि राजधानी आहे दिसपूर. 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, तेल गळतीमुळे कोणत्या देशाने राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केलेली आहे? तर 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशांनी या ठिकाणी तेल गळतीमुळे या ठिकाणी या देशांच्या अंतर्गत राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केलेली आहे. या देशाबद्दल सांगायचं म्हटलं तर हा एक दक्षिण अमेरिका या खंडातील कॅरेबियन देश आहे, ज्या देशाचे पंतप्रधान आहेत कीथ रॉली, राजधानी आहे पोर्ट ऑफ स्पेन आणि चलन वापरलं जातं त्रिनिदाद आणि टोबॅगो डॉलर. तर या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी ऑइल लिकेजमुळे काय केलेलं आहे तर राष्ट्रीय आणीबाणी लागू केलेली आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पंतप्रधान सूर्य घर मुफ्त बिजली योजनेअंतर्गत किती युनिट मोफत वीज उपलब्ध होणार आहे? 150 युनिट, 200 युनिट, 250 युनिट की 300 युनिट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दररोज येऊन चेक करणं, नियमितपणे चेक करणं, क्रॉस चेक करणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं असणार आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की 1 फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?